भोसले सर नमस्कार. सर्वेक्षणला आलेलो आहोत आम्ही. मराठा व खुल्या प्रवर्गातील आपला सर्व सर्वे चालू आहे. तर आपलं नाव वगैरे तुम डिटेल माहिती सांगायची आपल्याला. सांगा सर.
अशोक कारभारी
जोशी घ्या बरं. बीड.
तसं मूळ गाव आमचं मामगाव.
किती टक्के सांगितलं आपल्याला गुरुजी त्यांनी? आधार कार्ड आहे? मोबाईल नंबर आपला?
अठ्ठ्याण्णव बावीस.
राज्यभरामध्ये खुल्या प्रवर्गाचं
मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन आणि उपोषण, त्यानंतर सरकारने थेट जे कर्मचारी आहेत कर्मचाऱ्यांकडून जे मराठा समाजाचा आर्थिक आणि मागास जे आहे सर्वे चालू आहे. ज्या पद्धतीने ग्रामीण भागामध्ये सर्वे होतो त्याच पद्धतीने शहरामध्ये देखील सर्वे होतोय. ज्या सर्वेचा कालावधी आहे तो नऊ दिवसाचा आहे, उद्या शेवट होत आहे. मात्र आपल्यासोबत जे कर्मचारी आहेत त्यांच्यासोबत काय अनुभव आले काय नाही ते आपल्यासोबत शेअर करणार आहेत. एकंदरीत काय सांगाल, मराठा समाज मागास आहे या संदर्भात शासनाने थेट कर्मचाऱ्यांकडे काम दिलेलं आहे. घरोघरी जाऊन तुम्ही ते प्रश्नावली देऊन सर्वे करताय, कसा एकंदरीत अनुभव असणार आहे, किती प्रश्न आहेत, कसं एकंदरीत तुम्हाला काय काय अनुभव आले या आठ नऊ दिवसामध्ये?
महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाकडून हा सर्वे सुरू आहे. साधारणतः चोवीस तारखेपासून आम्ही हे काम सर्वेचं करतोय. वार्ड क्रमांक एकमध्ये आम्ही सध्या काम करतोय. अ, सर्वेचे काही कटू अनुभव आहेत, काही चांगले अनुभव आहेत. बऱ्याच वेळेला दुपारच्या वेळेला लोक घरी नसतात, अ, म्हातारी माणसं, लहान मुलं घरी असतात, तर त्यावेळेस त्यांच्याकडून रिस्पॉन्स मिळत नाही. कधीकधी जे लोक घरी उपलब्ध आहेत त्या लोकांचा विश्वास लवकर संपादन होत नाही आमच्यावरती, मग त्यांना समजून सांगावं लागतं, विश्वासात घ्यावं लागतं. त्याच्यानंतर एखाद्याला अ, तरीसुद्धा नाही विश्वास वाटला तर ते त्यांच्या कुटुंब प्रमुखाला फोन करतात आणि विचारतात किंवा अशी अशी माणसं घरी आलेली आहेत सर्वेला, तर माहिती द्यायची का नाही. मग त्यावेळेस त्यांना सकारात्मक करून आम्ही त्यांच्याकडून माहिती घेतो आणि भरतो.
एकंदरीत बघू शकतो आपल्यासोबत ज्यांचा सर्वे केला ते देखील मराठा बांधव आहेत. काय तुमच्याकडे काय प्रश्न विचारले, कारण सर्वे चालू आहे, उद्याचा शेवट आहे, कसा रिस्पॉन्स चांगला आहे, कारण काय त्यांना पण रिस्पॉन्स मिळतो तुमच्याकडून?
चांगलं मिळतो त्यांच्या.
काय काय प्रश्न विचारले तुम्हाला?
नाव विचारलं, कोणतं गाव, गाव कोणतं विचारलं, असं आता हे रात्र घर तुमचं आहे का, असं प्रश्न विचारलं.
हम्म. हम्म. मग तुम्हाला कुणबी वगैरे नोंद वगैरे सापडली तुमची?
सापडले.
मग तुम्ही आरक्षणात आलात, कधी नोंद सापडली काय?
हां, बरेच दिवस झाले, महिन्यापूर्वी सापडले.
गाव कोणतं आहे तुमचं प्रॉपर?
आंबील वडगाव.
बघू शकतोय हे देखील आहे. काय सांगाल एकंदरीत तुम्ही कर्मचारी आहेत, ज्या पद्धतीने ग्रामीण भागात सर्वे होतोय, शहरामध्ये देखील सर्वे आहे, कसा रिस्पॉन्स आहे? कारण तुम्हाला प्रत्येक घरामध्ये जाऊन तुम्हाला कव्हर करावं लागते, सगळ्या गोष्टी फेस कराव्या लागतात.
जवळपास आम्हाला हे जे दिलेलं आहे त्याच्यामध्ये एकशे ब्याऐंशी प्रश्न आहेत व कुटुंबातील हरेक व्यक्तीबद्दल एकवीस एकवीस असे वैयक्तिक प्रश्न आहेत. जवळपास अ, अडीचशे ते दोनशे प्रश्न आम्हाला असे विचारलेले आहेत. आम्ही त्यांना विचारतो, ते माहिती सांगतायत, असं भरत आहोत आम्ही.
रिस्पॉन्स आहे का? रिस्पॉन्स चांगला भेटतोय का?
रिस्पॉन्स खूप चांगला आहे. काही प्रतिसाद चांगला भेटतो, काही कटू भेटतो.
एकंदरीत काय सांगाल, कारण उद्या शेवट आहे, नऊ दिवसाचा कालावधी आहे, उद्या एकतीस तारीख आहे, जे काही क्वारम पूर्ण व्हायला पाहिजे तो क्वारम पूर्ण होतो का तुमचा?
अ, नक्कीच होणार नाही आहे. उद्या शेवटचा दिवस आहे. साधारण दिवसभरामध्ये दहा बारा तेरा चौदा घरं, खूप झाले वीस घराच्या आसपास घरं होतात. त्यामध्ये जर वीसही वीस जर मराठीची घरं असतील तर किंवा खुल्या प्रवर्गाचे असतील तर नक्कीच वीसही होत नाहीत, अकरा बारा घरं होतात. त्या हिशोबाने पाहिलं तर शासनाचं नियोजनही चांगलं आहे. जिथं प्रगणक किंवा सर्वे करायला लोक कमी आहेत तिथं त्यांनी अवेलेबल करून त्यांनी पाठविलेलं आहे प्रत्येक प्रभागात, प्रत्येक वाडीत, वस्तीमध्ये. परंतु माहिती इतकी मोठी भरावं लागते की साधारणतः एका घराला तीस मिनटं पस्तीस मिनटाच्या पुढं प्लस जे एकवीस प्रश्न पर व्यक्ती आहे, कुटुंबाचे सदस्य आहेत ते जोडून असे चाळीस मिनटाच्या आसपास आपला एक सर्वे कंप्लीट होतो. त्या हिशोबाने एकतीस तारखेपर्यंत असं वाटत नाही की संपेल, परंतु शासनाचं नियोजन चांगलं आहे. नक्कीच उद्यापर्यंत काहीतरी हालचाली होत्या आणि नक्कीच आम्ही शासनाने दिलेली जबाबदारी आम्ही योग्यरित्या पार पाडू एवढं सांगता येईल.
काय अडचणी देखील आलेल्या आहेत, इरॉर आलेले आहे, बफरिंग होते, या बऱ्याच ठिकाणी बफरिंग झाले, तुम्हाला त्याचा काय अनुभव आला, काय शेअर कराल?
सुरुवातीला टेक्निकल खूप प्रॉब्लेम होतात. कोणाचे नंबर ॲड केलेले नव्हते, काही काहींचे ॲड केलेले नंबर होते पण त्यांना ओ टी पी जात नव्हता आणि हा पहिलाच वेळ असल्यामुळं आणि सॉफ्टवेअर नवीन असल्यामुळं याला थोड्याशा तांत्रिक अडचणी खूप आल्या. परंतु एक दोन दिवसामध्ये प्रशासनाने त्या अडचणी दूर करून सर्वांच्या मोबाईल नंबर रजिस्टर करून सर्वे प्रत्यक्ष सुरुवात झाली.
काय सांगाल, कारण कर्मचाऱ्यांना खूप आर्थिक कारण आलेले आहे, अडचण आलेली आहे, कारण तुमचं काम बघून तुम्हाला हे काम बघावं लागतंय. काय सांगाल प्रशासनाला, उद्या तारीख शेवट आहे, कसं बघता याकडे, पूर्ण प्रेशर आहे तुमच्यावरती कामाचं?
नाही, कामाचं प्रेशर म्हणून नाही, पण दिलेली जबाबदारी पूर्ण करणं आमचं काम आहे. शासनानं आम्हाला हे सर्वे करण्याची जिम्मेदारी दिली आणि त्या पद्धतीनुसार आम्ही हे काम करत आहोत. प्रभाग एकमध्ये आम्ही सर्वजण या ठिकाणी काम करतोय. दिलेला एरिया, त्या एरियामध्ये येणारे जे अनुभव आहेत आमचे की शक्यतो दुपारच्या वेळेस ज्या महिला आहेत घरी त्या माहिती द्यायला थोडंसं नाही म्हणतायत, कारण घरामध्ये पुरुष मंडळी नाही आहेत. अशा वेळेस त्या पुरुषांना कॉन्टॅक्ट करून प्रमुखाला बोलून त्या आम्हाला माहिती द्यायची की नाही द्यायची असाही त्या ठिकाणी प्रश्न निर्माण करून त्याच्यानंतर ज्यावेळेस आम्ही सकारात्मक त्यांना सांगतो की हे असं आहे आणि हे खुल्या प्रवर्गाचं आहे, सगळ्याचं आहे, त्यावेळेस मात्र ते माहिती आम्हाला देत आहेत.
उद्या कालावधी संपते, उद्या शेवट तारीख आहे, मग तुमचा जे एरिया आहे पूर्ण झालेला आहे का?
सगळा पूर्ण झालेला नाही आहे, पण जो आहे तो आज आणि उद्यामध्ये आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. जे आमच्यासोबत आणखीन प्रगणक आहेत ते सुद्धा आज जास्तीत जास्त जसे होतील तसं करण्याचा प्रयत्न करतायत. कारण का कारण की एका कुटुंबाला खुल्या प्रवर्गातील जर माहिती भरायचं म्हणलं तर पस्तीस चाळीस मिनिटात लागतात त्याला, आणि जर त्यामध्ये जर संख्या वाढली त्या कुटुंबाची, तर प्रत्येक व्यक्ती हा एकवीस ते बावीस प्रश्न वैयक्तिक वाढले जातात, त्यालाही जास्त कालावधी या ठिकाणी लागतो.
ॲप बफरिंग होते असं म्हटलं जातं, कर्मचाऱ्याकडून ॲपमध्ये काहीतरी अपडेट केली पाहिजे अशी देखील मागणी केली जाते. तुमच्याकडून काय मागणी असणार प्रशासनाला?
नाही, आमच्याकडे आणखीन तशी बफरिंग झाली नाही, पण जे अपडेट आलेलं आहे त्या अपडेटमध्ये चांगलं व्यवस्थित माहिती भरली जात आहे.
भरली जात आहे.
हो.
नक्कीच आपण बघू शकतो हे होते कर्मचारी ज्या पद्धतीने ग्रामीण भागामध्ये सर्वेक्षण चालू आहे, अ, त्याच पद्धतीने शहरामध्ये देखील आहे. मराठा समाज मागास आर्थिक अ, याच ॲपमधून सध्या सिद्ध केलं जाणार आहे. Mumbai तकसाठी मी योगेश काशीद, बीड.